गुहागर विजापूर मार्ग वाहतुकीसाठी सध्या बंद करण्यात आलेला आहे आणि वाजेगाव नजीक मार्गावर हे पाणी आलंय. हलकी वाहनं पर्यायी मार्गावरून वळवण्यात आलेली आहेत, तर अवजड वाहनांसाठी हा मार्ग पूर्णपणे बंद करण्यात आल्याची माहिती आहे. गुहागर विजापूर या महामार्गावर पाटण ते कोयना या दरम्यान वाजेगाव इथं मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर पाणी आलं आणि पूल बनवताना त्यामुळे हा मार्ग वाहतुकीसाठी बंद आहे. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चंद्रजीत पाटील आपल्यासोबत आहेत. चंद्रजीत, आपण पाहतोय पाण्याचा फ्लो खूप जास्त आहे, मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. आता पर्यायी वाहतूक नेमकी कशी असणार आहे?
कराड चिपळूण मार्गावर कालपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. विशेषतः कोयनानगर परिसरात सुरू असलेल्या पावसामुळे कराड चिपळूण मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. या मार्गावरील वाजेगाव नजीक नव्याने बांधण्यात येत असलेल्या पुलाला पर्यायी मार्ग करण्यात आला होता. मात्र या मार्गावर जवळपास चार ते पाच फूट पाणी असून पाण्याचा जोरदार प्रवाह सुरू आहे. त्यामुळे या परिसरातील
हम्म
मार्गावरून सर्व वाहतूक वळवण्या वळवण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र मोरगिरी मार्गावरून केवळ हलक्या वाहनांची वाहतूक सुरू आहे आणि अवजड वाहनांना मात्र दुसरा कोणताही पर्यायी मार्ग नस उपलब्ध नसल्याने अवजड वाहनांची वाहतूक पूर्णपणे सद्यस्थितीत बंद आहे आणि ही वाहतूक पाऊस ओसरल्याशिवाय पूर्ववत होणे शक्य नाही अशीच सद्यस्थिती आहे.
अगदी अगदी दृश्यांमध्ये सुद्धा पाहू शकतो. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी चंद्रजीत. चंद्रजीत गुहागर विजापूर मार्ग वाहतुकीसाठी सध्या बंद करण्यात आलेला आहे. वाजेगाव नजीक मार्गावर हे पाणी आलंय आणि या पाण्याचा फ्लो आपण पाहू शकतो.